मागील पन्नास ते साठ वर्षापासून प्रलंबित असलेल्या पालघर येथील नियोजित वाढवण बंदराला अखेर नरेंद्र मोदी यांच्या सरकारने परवानगी दिली आहे. केंद्र सरकारने या बंदरासाठी तब्बल शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयाची मंजुरी दिली आहे. जगातील सर्वात मोठ्या दहा बंदरांपैकी एक असलेल्या वाढवण बंदराला पंधरा स्थानिक मच्छीमार संघटनांनी पाठिंबा दिला आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र हिताचा आणि रोजगारात संधी निर्माण करण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं स्थानिक स्वतः सांगत असून या प्रकल्पामागे ते खंबीरपणे उभे आहेत. वाढवण बंदर विकासात मच्छीमार बांधव आणि स्थानिकांचं हित जपलं जाईल असं आश्वासन सरकारने दिलं आहे. प्रकल्पाला पाठिंबा देत विरोध करणाऱ्या उद्धव ठाकरे आणि विरोधकांच्या कपटी राजकारणाला स्थानिकांनी धुडकावून लावले आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला जनता पाठिंबा देत असताना विकास विरोधी उद्धव ठाकरे आणि काँग्रेसकडून प्रकल्पाला विरोध केला जातोय. सरकार आणत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला फक्त आणि फक्त विरोध करण्याचं काम उद्धव ठाकरे आणि विरोधक करत आहे. वाढवणप्रमाणेच धारावी पुनर्विकास प्रकल्प सुद्धा विरोधकांनी हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. सर्वेक्षणासाठी आलेल्यांना परत पाठवले, सहकार्य न करणे असे सगळे प्रकार विरोधकांनी करून पाहिले, पण स्थानिकांच्या धारावी बचाव आंदोलन समितीने ठाकरे आणि विरोधकांना धुडकावून लावत प्रकल्पाला साथ दिली. महायुती सरकार महाराष्ट्राच्या विकासासाठी करत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला जनता साथ देत आहे. विकासाला विरोध करून महाराष्ट्राला चाळीस वर्ष मागे नेणाऱ्या उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रातील जनतेने जागोजागी चांगलीच चपराक लगावली आहे.